ह्याचा स्क्रीनशॉट घ्या, ह्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, सगळ्यांना काय करा, शेअर करा. नाद करती काय? यायलाच लागतंय. आणि आपलं वाक्य काय आहे बघा महत्वाचं, नाद करती काय? यायलाच लागतंय. नाद करती काय? यायलाच लागतंय. तर बघा, अजून एकदा माहिती सांगतो तुम्हाला. ज्या विद्यार्थ्यांचा अजूनही अभ्यास कंप्लीट झालेला नाही, ज्या विद्यार्थ्यांना रिव्हिजन करायचे आहे, सत्र परीक्षा 1 ही तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट असणार आहे. तुमच्यासाठी I opening असणार आहे. तुमची किती तयारी झालेली आहे, तुम्ही किती पाण्यामध्ये आहेत आणि तुम्हाला किती मार्क मिळू शकतात बोर्डाच्या परीक्षेमध्ये. सो ह्याचं जे बघायचं असेल, टेस्ट करायचं असेल तुम्हाला, तर तुम्ही ही सत्र परीक्षा त्या पद्धतीने द्या. सत्र परीक्षेत जर विद्यार्थ्यांची तयारी झाली नाही तरी काळजी करायची गरज नाही बाळांनो. नवरात्र स्पेशल महामंथन सत्र परीक्षा 1 तुमच्यासाठी घेऊन येतोय. तारीख आहे आपली 22 सप्टेंबर पासून 1 ऑक्टोबर पर्यंत. तर तुम्हाला PYQ घेणार आपण, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स ते आपण घेणार आहोत तुमच्यासाठी. इम्पॉर्टंट क्वेश्चन म्हणजे प्रत्येक चॅप्टर मधले काय काय इम्पॉर्टंट क्वेश्चन असतील जे तुमच्या परीक्षेमध्ये तुम्हाला 100% बघायला मिळतील, ते क्वेश्चन आपण तुम्हाला सांगणार आहे. रिव्हिजन घेणार आहे maths 1, maths 2, science 1 आणि science 2 ची, हे चार विषय आपण घेणार आहोत. त्याच्याच बरोबर तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड करणार आहोत, जे इम्पॉर्टंट नोट्स आहेत, म्हणजे ज्याला बघितलं की तुम्हाला प्रत्येक चॅप्टरचा सार तुम्हाला समजून जाणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, पेपर कसा सोडवायचा ह्याच्या बाबतीत पण मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. आणि नाद करती काय? यायलाच लागतंय. महामंथन सत्र परीक्षा 1 अजिबात विसरू नका जॉईन करायला 22 सप्टेंबर पासून आणि 1 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला घेणार आहे. 2 ऑक्टोबरला आपला बहुतेक दसरा आहे, 22 सप्टेंबरला आपला नवरात्र म्हणजेच नवरात्र उत्सव सुरू होतोय. आपला पण उत्सव हा 22 सप्टेंबरला चालू होणार आणि संपणार आपला 1 ऑक्टोबरला. तर सर्वांच्या परीक्षा ज्या आहेत 3 ऑक्टोबर, 4 ऑक्टोबर, कोणाची 7 ऑक्टोबरला, अशा परीक्षा आहेत. आलं लक्षात? तर वेळ असणार आहे संध्याकाळी 8 ते 10:30. Science 1, science 2, maths 1 आणि मॅथ्स 2 याची जी रिव्हिजन आहे ते आपण पूर्णपणे कंप्लीट करून घेणार आहेत. तर सगळ्यांनी जॉईन करायला अजिबात विसरू नका. संध्याकाळी 8 वाजता, तारीख आहे 22 सप्टेंबर. नाद करती काय? यायलाच लागते. नाद करती काय? यायलाच लागते. रिव्हिजन करावीच लागते, पेपर पण द्यायलाच लागतोय. आलं लक्षात? Okay, very good, very good.